मंडळी नमस्कार. संपूर्ण राज्याला हादरवणारी आणि दुःख देणारी एक घटना काल आपल्यासमोर आली. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांचं विमान अपघातात दुर्दैवी असं निधन झालं. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. आज अत्यंत दुःखद वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची आचारसंहिता आहे आणि प्रचार सुरू आहे. उमेदवार प्रचार करतायत. उमेदवारांचा प्रचार सुरू असतानाच काल सकाळी अचानक ही दुःखद घटना कानावर आली. मुंबईतून बारामतीला 4 जाहीर सभा घेण्यासाठी जिल्हा परिषदांच्या ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकांच्या प्रचार सभा घेण्यासाठी अजितदादा मुंबईतून बारामतीकडे रवाना झाले होते. अगदी बारामतीमध्ये पोहोचल्यानंतर त्यांच्या विमानाला अपघात झाला आणि अजितदादांचं दुर्दैवी निधन झालं. या घटनेनंतर राज्य सरकारने 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. शासकीय दुखवटा असल्याने या काळात जे उमेदवार आहेत त्यांना प्रचार करताना अडचणी येऊ शकतात आणि प्रचाराला जर वेळ कमी मिळाला तर जास्तीत जास्त मतदारापर्यंत पोहोचता येणार नाही. त्यामुळेच मतदानाच्या ज्या तारखा आहेत त्या तारखांमध्ये निवडणूक आयोगाने बदल केला आहे. 5 फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी मतदान होणार होतं. म्हणजे राज्यातील 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुका होत आहेत आणि त्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुर्दैवी आणि दुःखद अशा निधनाच्या घटनेने निवडणुकांच्या तारखा आहेत त्या बदलण्यात आल्यात. 5 तारखेला होणारं मतदान म्हणजे 5 फेब्रुवारीला होणारं मतदान आता 7 फेब्रुवारीला होणार आहे आणि 7 फेब्रुवारीला होणारी मतमोजणी आता 9 फेब्रुवारीला होणार आहे. उमेदवारांना प्रचार करताना अडचणी येऊ नयेत किंवा लोकांपर्यंत त्यांना या काळात पोहोचता येणार नाही याची जाणीव याची जाणीव ठेवून निवडणूक आयोगाने खरं तर या तारखा बदलल्या. त्यामुळे आता 5च्या ऐवजी म्हणजे 5 फेब्रुवारीच्या ऐवजी 7 तारखेला सकाळी 7:30 वाजल्यापासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश कांकाणी यांनी काही वेळापूर्वीच जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने म्हणजे जिल्हाधिकारी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुका होत आहेत. या जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने एक पत्र काढलं आहे आणि त्यामध्ये राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत 12 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका म्हणजे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत ज्या पंचायत समिती येतात त्या सर्व पंचायत समितीच्या निवडणुका राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनामुळे राज्य शासनाने 28 जानेवारी 2026 पासून 31 जानेवारी 2026 पर्यंत म्हणजे 3 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केला आहे. या काळात निवडणूक लढवणारे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना प्रचार करताना अडचण होणार आहे. म्हणजे सोयीच प्रचार, इतकी मोठी दुर्दैवी अशी घटना, दुःखद अशी घटना, राज्याचा एक मोठा नेता आपल्यातून जातोय आणि त्या काळात प्रचार करणं उमेदवारांना सोयीचं होणार नसल्यामुळे निवडणूक आयोगाने मतदान आणि मतमोजणीच्या तारखांमध्ये बदल केला आहे. या ज्या तारखा आहेत त्या सुधारित कार्यक्रमांची जी काही जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणुकांच्या सुधारित कार्यक्रमांची सूचना प्रसिद्ध करायची आहे. त्यामध्ये 7 फेब्रुवारी 2026ला म्हणजे त्या दिवशी शनिवार आहे, शनिवारी मतदान होईल. म्हणजे सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेत हे मतदान केलं जाणार आहे आणि मतमोजणी एक दिवसाचा गॅप ठेवून 9 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होईल. राज्याचे निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश कांकाणी यांनी हे प्रसिद्धीपत्रक काढले आणि खरं तर उमेदवारांसाठी ही दिलासादायक बाब आहे, कारण अजितदादांच्या निधनानंतर कालपासून सर्वच प्रकारचा प्रचार म्हणजे सर्वच पक्षांनी, त्यात केवळ राष्ट्रवादीच असं नाही, सर्वच राजकीय पक्षांनी अजितदादांच्या निधनामुळे प्रचार बंद केला होता. अजूनही तो प्रचार बंद आहे. सारेच अजितदादांच्या जाण्याने धक्क्यात आहेत आणि त्या धक्क्यातून कुणीच सावरलेलं नाही आहे. त्यामुळे प्रचारावरती कुणाचंच लक्ष नाही आहे. अनपेक्षित अशी ही घटना असल्याने अनेकांना धक्का बसला आणि त्या धक्क्यातून सावरताना अनेकांनी प्रचार करणं टाळलं. परंतु निवडणूक आयोगाने हा जो काही निर्णय घेतला आहे तो निर्णय जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना नक्कीच दिलासा देणारा असा असणार आहे.